गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातील गाडी क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये या ठिकाणी चुरस चालू झाली. सुंदर असं शिस्तीचं मैदान. या मैदानातला गाडी क्रमांक 11, 11 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला बावरे आणि आड्याला शंभू दोघात लढत चालू आहे. आड्याला सनी आणि पड्याला छेवा, अटी तटीची लढत. जो जीता वही सिकंदर. कारण हा खेळ आहे. मैदान कसं आहे, बैलानं मार खाल्ला, बैल टेम्पोत भरायचा आणि घराकडे जायचा आणि विचार करायचा मार का खाल्ला. कारण आत्ताच्या गटात लढत झाली सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं हार आहे आणि जीत आहे. काटाकीर लढत, निकाल पंचाकडे गेला आणि पंचांचा निर्णय अंतिम.
आणि गाड्या सुनाले जरा बाहेर मी सारखं पंचांना सांगायला लावू नका. पंच सारखे सांगणार नाही, परत हसायला मारले तर राग घेऊन देऊ नका. आपल्याला या ठिकाणी कळकळीने सांगितलं जातंय. वळवा 12 वळवा बापू 12 वळवा, पाठीमागं 12 सोडा आणि निकाली पंच 11.